पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाचे औचित्य साधून आयोजन शारदा टाईल्स आणि सिद्धी हार्डवेअर कळंबाचे मालक संदीप बाबुराव पाटील, सौ दीप्ती संदीप पाटील तसेच सोहम संदीप पाटील व समरजित संदीप पाटील यांनी केलेलं होतं. श्री स्वामी प्रकट दिन सोहळ्यानिमित्त रक्तदान शिबिर तसेच मोफत नेत्र व दंत तपासणी व उपचार मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 6 वाजता पुरोहितांचे करवी विधिवत स्वामींच्या मूर्तीला मंत्रोच्चारात अभिषेक घालून पूजा करण्यात आली. त्यानंतर सत्यनारायण पूजेचे आयोजन केलं होतं. त्यावेळी महिला भजनी मंडळ कळंबा यांनी श्रीच्या जीवनावरती आधारित विविध अभंग व गीतांचा कार्यक्रम पार पाडला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सौ दीप्ती संदीप पाटील, बाबुराव रामचंद्र पाटील, सौ विजयमाला बाबुराव पाटील यांचे मोलाचे सहकार्य झाले. अमृतसिद्धी मंगल कार्यालयाचे मालक नरके यांनी मोफत कार्यक्रमासाठी हॉल उपलब्ध करून दिला. यावेळी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिर यशस्वीतेसाठी वैभवलक्ष्मी ब्लड सेंटरचे डॉक्टर राम पवार, शिवानी धारेकर, सौरभ सुतार, अविनाश कांबळे तसेच डोळे तपासणीसाठी दृश्यम आय सेंटरचे डॉक्टर सायली गुळवणी यांचा स्टाफ राहुल स्वामी, तेजश्री साळुंके, सुजाता कांबळे, संदीप पवार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. दाताच्या तपासासाठी कोल्हापूर डेंटल क्लिनिक आणि इम्पॅक्ट सेंटरचे डॉक्टर किरण कुलकर्णी व डॉक्टर चिन्मय कुलकर्णी आणि स्टाफचं मोलाचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमास ज्येष्ठ पत्रकार NS Patil, सौ नंदा पाटील, संध्या देसाई, रश्मी पाटील, शांताराम पाटील, रमेश पाटील, मेजर पोपटराव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी 31 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच सुमारे 100 रुग्णांचे डोळे व दंत तपासणी करण्यात आली. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या महाप्रसादाचा सुमारे 1500 स्वामी भक्तांनी लाभ घेतला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.